AKASHVANI MUMBAI सादर करीत आहोत कृतज्ञता वीरांप्रती याविषयी Uma Kulkarni यांची Neha Khare यांनी घेतलेली मुलाखत.
श्रोते हो, तुमच्या आमच्या सुरक्षिततेसाठी आपले वीर जवान हे सीमेवर अहोरात्र पहारा देत असतात. त्यांच्याबद्दल प्रेम, आदर आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे कृतज्ञता आपल्या मनात असते. पण आपण त्यांच्यासाठी काय करावं हे बरेचदा लक्षात येत नाही. सगळ्यांनाच काही स्वयंसेवी संस्थेच्या कार्यात सहभागी होणं शक्य नसतं. पण मग वैयक्तिक पातळीवर काय करता येईल यावर उपाय शोधला Uma Kulkarni यांनी. आज आपण त्यांच्याशीच संवाद साधणार आहोत, कृतज्ञता वीरांप्रती. उमाताई नमस्कार.
नमस्कार.
उमाताईंनी एम कॉम आणि डिप्लोमा इन मॅनेजमेंट स्टडीजपर्यंत शिक्षण घेतलेलं आहे. त्यानंतर एकोणीस वर्ष त्यांनी शासकीय नोकरी केली आहे आणि पुढे गोव्याला त्यांची बदली झाली. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली काही घरगुती कारणांनी आणि वैयक्तिक जबाबदाऱ्यांमुळे त्यांनी या शासकीय नोकरीचा राजीनामा दिला आणि त्यानंतर मुंबईत आल्या. मुंबईमध्ये नोकरी धरली. दोन हजार वीस साली कोविडमध्ये ही नोकरीही गेली. बरं, घरच्या जबाबदाऱ्या तर खूप होत्या आणि म्हणून त्यांनी स्वतःचा खाद्यपदार्थांचा उद्योग सुरू केला. हे काम करत असतानाच, आपल्या कौटुंबिक व्यापांना तोंड देत असतानाच त्यांच्या मनात आलं की आपण सैनिकांसाठी काही केलं पाहिजे. आणि मग त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे सैनिकांना कशी मदत करता येईल त्यासाठी व्यक्तिगत पातळीवर प्रयत्न सुरू केले. उमाताई, तुमच्या या कामाची सुरुवात कशी झाली, कुठून तुम्हाला ही प्रेरणा मिळाली, त्याविषयी आधी सांगा.
दोन हजार सोळा साली आमच्या जवळच एक मकरंद सहनिवास म्हणून सोसायटी आहे, तर तिथे आमचे डॉक्टर राहतात, डॉक्टर सविता तोनसे म्हणून. तर त्यांचा मला फोन आला की उमा, आमच्या ना सोसायटीत लक्ष फाउंडेशनच्या अनुराधा प्रभुदेसाई यांचं एक छान व्याख्यान आहे वेगळ्या विषयावरचं, तर तू मुलीला घेऊन नक्की आवडेल म्हणून.
अच्छा, बरं.
हां, तर मग मी तिकडे गेले मार्च महिन्यात, छान बसलो वगैरे. काय होतं काहीच कल्पना नव्हती. आणि मग जसं जसं अनुमावशी बोलायला लागली तेव्हा तेव्हा ना असं कोणतरी चापकाचे फटके मारते असं मला वाटायला लागलं. म्हणजे दोन हजार सोळा सालापर्यंत मी पण सर्वसामान्य, जसे ऐंशी टक्के आपली भारतीय जनता असते की सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट पुरतंच आपलं देशप्रेम सीमित असतं, त्यातलीच मी पण एक होते.
हम्म.
आणि मी अनुमावशीचं जे भाषण ऐकलं आणि तिने त्याच्यात जे काय काय उल्लेख केले होते त्यावेळी असं वाटलं की कोणतरी ना माझ्या कानात असे शिसाचे गरम रस ओततोय की म्हणजे आपल्यासाठी जे लोक उभे आहेत त्यांची आपल्याला साधी माहितीही असू नये. तर तो कार्यक्रम झाल्यानंतर मी अनुमावशीला भेटले, तिला म्हटलं की मावशी असं असं माझं, मग त्यावेळी अर्थात मी पहिल्यांदाच भेटत होते, म्हटलं की मॅडम माझी नोकरी आहे आणि मला शनिवार रविवार सुट्टी असते, तर मला तुमच्याबरोबर काम करायला व्हॉलेंटिअरली का आवडेल, तर काय करू शकते मी?
हां. हां.
तर त्यांनी त्यांच्या एक असिस्टंट होता त्यांचा नंबर दिला आणि सांगितलं की तुम्ही ह्यांच्याशी बोला.
हां.
आणि मग त्याच्यानंतर जेव्हा मला वेळ असेल शनिवार रविवार जेव्हा जेव्हा अनुमावशीचे कार्यक्रम मुंबईत असायचे कॉलेजमध्ये वगैरे, तर तिकडे मी स्वयंसेवक म्हणून जायचे.
हां.
अशा तऱ्हेने ही सुरुवात झाली. आणि त्याच्यानंतर काय झालं की दोन हजार अठरा साली ग्रुपवरती एका बाईंनी एक मेसेज टाकला होता की मुंबईमध्ये एक सैनिक आला आहे, तर पॅराप्लेजिक सैनिक आहे, तर त्याला कोणाला भेटायला आवडेल का? फेसबुकच्या एका ग्रुपवरती तो मेसेज होता.
आणि माझ्या सुदैवाने म्हणा आणि इतरांचं दुर्दैव असं नाही पण त्यांचं कम नशीब म्हणा की मी एकटीच होते, म्हणजे त्या मेसेजला रिप्लाय केला की मला भेटायला आवडेल म्हणून.
बरं. हां.
मग ज्यांनी मेसेज पोस्ट केला होता त्यांनी मला प मेसेंजरवर मेसेज केला की मला ह्या नंबरवर फोन कर.
हं.
आणि नंतर मला कळलं की ज्यांनी मेसेज केला होता त्या स्वतः एक वीरमाता होत्या.
बरं.
हां, त्यांचं नाव गीता कपाडिया, ज्या मुंबईतच राहतात.
अच्छा. हं.
आणि मग त्यांनी मला सांगितलं की एक आपले ना सैनिक आहेत ज्यांनी वयाच्या चोवीसाव्या वर्षी दोन हजार बारा साली आतंकवाद्याशी लढताना ना त्यांना गोळी लागली आणि त्यांच्या ती पाठीच्या मणक्याला लागली, पोटाची सगळी आतडी फाडली गेली आणि तेव्हापासून ते पॅराप्लेजिक आहेत.
हं.
म्हटलं वयाच्या चोवीसाव्या वर्षी आपली मुलं काय करतात, तर मी कुठली बाईक घेऊ, मी कुठला मोबाईल घेऊ, या किंवा आपल्या सो कॉल्ड ॲक्टर ॲक्ट्रेसेसचं कोणाबरोबर काय अफेअर चालू आहे, हां हे असतं.
हं. हो ना. हं. कोणाला फॉलो करायचं असं सगळं.
आणि म्हटलं ही मुलं वेगळीच असतात. तर मग मी एक थोडंसं दडपण होतं त्यांना भेटायला जाताना की अरे बापरे काय बोलायचं म्हणजे असं आहे. आणि मी त्यांना भेटायला गेले आणि म्हणजे जे माझ्या मनात भीती होती ती कुठल्या कुठे पळाली. म्हणजे त्यांचा इतका प्रसन्न हसरा चेहरा आणि त्यांनी बोलायला सुरुवात केलं, असं वाटलं अरे मी त्यांना कितीतरी वर्ष ओळखते.
<chuckles>
आणि खूप छान छान त्यांनी अशी माहिती वगैरे द्यायला सुरुवात केली. निघताना काय झालं, ते स्वतः पॅराप्लेजिक असल्यामुळे ना त्यांच्यावर दोन बडी असतात त्यांना मदत करायला.
हां.
तिकडे एका खोलीत ना अशा काळ्या पिशव्या ठेवल्या होत्या. तर मी त्यांच्या बडीना विचारलं, म्हटलं ये क्या है?
हं.
तर म्हणाले की नाही हमारा और साहब का खाना है. म्हटलं साहब को कोई परहेज नहीं है? ते म्हणे है लेकिन यहाँ पे क्या मुंबई में कोई इतना पहचान वाला है नहीं, क्या करेंगे.
हं.
माझ्या तोंडून ते देवाने उद्गार काढून घेतले असेल काही माहिती नाही. मी म्हटलं की उद्यापासून म्हटलं तुम्ही काही काळजी करू नका, तुमचं जेवण नाश्ता सगळं म्हटलं मी बघत जाईन.
हां.
आणि अशी सुरुवात झाली. म्हणजे दोन हजार अठरापासून आजपर्यंत जेव्हा जेव्हा ते येतात तेव्हा तेव्हा मी, हे माझं भाग्य आहे की माझ्या घरी शिजवलेलं अन्न अशा माणसांना जातं की जे आपल्यासाठी तिथे उभे आहेत.
त्यांना वाह!
म्हणजे आपण काही नाही करू शकत पण देव कुठेतरी निमित्त मात्र होऊन असं करून घेतो हातून.
हं. कुठलाही मोबदला न घेता एक छोटीशी सेवा आपल्याकडून अशा भूमिकेतून तुम्ही हे करता.
नक्कीच.
हं, हं.
आणि मग जेव्हा काही वेळा म्हणजे प्रत्येक वेळी त्यांचे बडी बदलत असतात. दोन तीन वर्ष तर अशा त्यांच्या बडींची ओळख झाली की जे उरी अटॅकमध्ये होते.
हां.
म्हणजे हे माझं भाग्य आहे की आपण हे फक्त पिक्चरमध्ये म्हणजे चित्रपटगृहात जाऊन वगैरे बघतो आणि अशा खऱ्या हिरोंना मी अशी जवळून बोल बोललेले आहे.
हं. प्रत्यक्ष भेट. वाह!
आणि त्यांना भेटायलाही बरेच आपले वीर परिवारातले सैनिक वगैरे येतात, तर तिथे अशा ओळखी होत गेल्या.
हं.
मग त्यांच्या रेफरन्सने आणि कोणाच्या ओळखी, असं करत करत ही छान एक शृंखला एकातून एक अशी कडी गुंफत गेली आणि त्याच्यामुळे बऱ्याच कुटुंबांशी जोडले गेले. असे तर कितीतरी जण आहेत ज्यांना बघितलेलं पण नाहीये, पण फेसबुकवरती मग फोन नंबर एक्सचेंज होऊन म्हणजे इतकी इत्यंभूत माहिती असते एकमेकांच्या घरची की जणू काही मी त्यांच्या कुटुंबाचा एक भाग आहे, इतक्या प्रेमाने ते बोलतात.
हां.
आणि ते खरंच खूप म्हणजे वेगळं आहे की ज्यांनी हातात बंदूक घेऊन देशाचं रक्षण केलं ते आपले म्हणजे माझे भाऊ बनवून अक्षरशः हात हातात धरून उभे असतात ना, हे खूपच एखाद्याला म्हणजे म्हणतात तसं लाखात एखाद्याच्या नशिबात असं भाग्य येत असेल.
भावूक करणार आहे. हं, हं. हं, हं. अभिमानास्पद आहे आणि त्याच वेळेला भारावून टाकणारं सुद्धा आहे.
नक्कीच, खूपच. खूपच, खूपच.
उमाताई, तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे अशा काही सैनिकांना तुम्ही भेटलात, पण नंतर स्वतःचं म्हणून काही काम तुम्ही सुरू केलंत आणि समाज माध्यमांवरून सुद्धा तुम्ही नियमितपणे सैनिकांची माहिती देत असतात. तो एक उपक्रम आधी काय आहे ते सांगा.
हे पुन्हा कोविडमध्येच झालं. लोकं काय काय नथीचा नखरा आणि काय साडी असे काय काय चॅलेंजेस एकमेकांना देऊन ते पोस्ट करायचे.
हं.
म्हणजे थोडे काळासाठी ठीक होतं, कारण सगळीच वाईट परिस्थिती होती, सगळेच उद्विग्न झालेले होते.
हां. मनाला थोडं उभारी देणारं.
हां, उभारी देण्यासाठी.
हं.
तर त्यावेळी माझ्या मनात आलं की आपण जर समजा आपल्या सैनिकांची माहिती पोचवली तर, कारण कसं आहे माहिती आहे ना, परदेशात वगैरे जर तुम्ही गेलात तर तुम्हाला त्यांच्या कृतीतून, त्यांच्या देहबोलीतून दिसतं की त्यांच्या सैनिकांविषयी तिथल्या जनतेला किती आदर आहे तो.
हां. हं.
आपल्याकडे तेवढी आत्ता आत्ता हळूहळू थोडी जनजागृती व्हायला लागली आहे, पण म्हणावी तशी नाहीये परत. तर म्हटलं की आता नाहीतरी सगळे घरी असतात, एक आपण प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे.
हां.
म्हणून मग त्यावेळेपासून मी सुरू केलं की रोज ज्या सैनिकाचं जयंती असेल किंवा हौतात्म्य दिन असेल त्याच्याबद्दल किंवा त्याच्या परिवाराबद्दल आपण काहीतरी लिहित जायचं.
हं.
कोणी वाचो न वाचो, ह्याच्यात लाईक्स किंवा ह्याचा काहीही प्रश्न नव्हता.
हं.
फक्त माझ्या सैनिकांचं काम आणि त्यांचा त्याग सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावा ही एकच प्रामाणिक इच्छा तेव्हाही होती आणि आजही आहे.
पण मग ही माहिती तुम्ही कुठून कशी मिळवता?
काय आहे की काही सैनिक परिवारांच्या ग्रुपवरती, म्हणजे सैनिकांचे जे ग्रुप आहेत, ज्यांचे जे हुतात्मे सैनिक आहेत त्यांचे जे ग्रुप्स आहेत त्याच्यावर मला बऱ्याच जणांनी ॲड केलेलं आहे.
हां.
त्याच्यानंतर काही साईट्स आहेत इंटर हो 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 साईट्स आहेत, माहिती आहे.
म्हणजे त्यांच्या परिवाराचे गट हे. हां.
म्हणजे शोधून मग मी काय करते की त्या परिवाराला विचारते की बाबा हे बरोबर आहे ना, कारण ती माहिती बरोबर गेली पाहिजे ना लोकांपर्यंत जाताना, की ह्याच्यात काही दुरुस्ती करायची असेल तर सुचवा.
हां. खात्री करून घ्यायला हवी. हं.
प्लस गुगलचा आधार असतोच, प्लस दोघं तिघं जण आहेत त्यांचा, म्हणजे एक विकास मनहास म्हणून आहेत जे जम्मूला असतात, ते पण असेच वेड्यासारखे ध्यास घेतल्यासारखं शहीद परिवारांना घरी भेटत असतात.
हं.
पुण्याचे एक ज्योतिताई पेंडसे म्हणून आहेत, त्यांच्याशी सुद्धा मी संपर्कात असते. म्हणजे कधी काही लागलं तर त्यांच्याकडून मदत की काही हे चुकीचं नाही लिहिलं गेलंय.
हां.
आणि अशा तऱ्हेने मग मी ती माहिती आणि हे रोज निदान दोन जवानांची माहिती पोस्ट करावी असं एक म्हणजे मनात धरून ठेवलेलं आहे.
दोन जवानांची. अच्छा. पण मग या प्रकारची माहिती तुम्ही जेव्हा समाज माध्यमावर प्रकाशित करायला लागलात, त्याला प्रतिसाद अ, कसा मिळतो?
हम्म.
काही खास सांगण्यासारखं आहे का?
प्रतिसाद म्हणायला गेला तर खूपच मिळतो. म्हणजे बरेच जण अक्षरशः मेसेंजरवर मेसेज करून सांगतात की आम्हाला काही असेल तर प्लीज कळवा.
हां.
म्हणजे आम्हाला माहिती असतं काहीतरी करायचं असतं, पण ते कसं करायचं, कोणा थ्रू करायचं, कोणाच्या माध्यमातून करायचं हे कळत नाही.
हं.
तर तुम्ही मला नक्की सांगा. म्हणजे इव्हन आपल्या मराठी इंडस्ट्रीमधले पण कितीतरी जणांनी मला पर्सनलवर मेसेज करून वगैरे सांगितलं.
हां.
खरंच हो, काही असेल तर प्लीज नक्की सांगा.
सैनिकांसाठी काही करण्याची इच्छा आहे. हं.
म्हणजे पैसे रूपाने असं नाही, जसं मी त्यांना म्हटलं की एक दोन अनुभव मला असेही आले की रात्री अकरा साडे अकरा वाजता एकांचा फोन आला मला.
हां.
तर ते म्हणाले की दीदी मैं आपको नंबर देता हूँ, हम अपना ही एक फौज का बंदा है जो अपने फैमिली को लेके मुंबई में है, कुछ तो प्रॉब्लम में है, तो मैं उनको आपका नंबर देता हूँ.
हां, हां.
आणि साडे अकरा वाजता त्या फौजीचा फोन आला मला आणि त्यांनी सांगितलं, मॅडम पहली बात तो मैं बहुत म्हणजे शर्मिंदा हूँ की इतने रात को मैं आपको कॉल कर रहा हूँ. म्हटलं ऐसा कुछ भी नहीं, आप बोलिए क्या हो गया.
हं, हं, हं.
तेव्हा त्यांनी सांगितलं की कसं झालंय, म्हणजे माझी आई वयस्कर आहे, बाई मी सुट्टीवर होतो आणि आम्ही मुंबई बघायला म्हणून इथे आलो आणि आमची ट्रेन होती, पण हॉटेलमधून निघताना आईचं अचानक बीपी लो झालं आणि ती चक्कर येऊन पडली.
अच्छा.
डॉक्टर वगैरे सगळं झालं, परंतु आम्हाला इथे येईपर्यंत उशीर झाला, मुलं दोन्ही लहान, आमची ट्रेन मिस झाली आणि आता आम्ही बॉम्बे सेंट्रल स्टेशनवर बसलो आणि इथे आम्हाला काहीच माहिती नाही आहे.
हं. हां.
तर म्हटलं ठीक आहे, तुम्ही काही काळजी करू नका, मी येते. तर त्यांनाही ते तयार नव्हते की नाही एवढ्या साडे अकरा वाजता तुम्ही येऊ नका.
हां.
म्हटलं आम्ही मुंबईतली माणसं आहोत, तुम्ही काही काळजी करू नका, आम्हाला म्हटलं साडे अकरा वगैरे म्हणजे काही फार नाही आहे. आणि मग मी गेले आणि त्यावेळी दुःखाची गोष्ट अशी झाली ना की मी टी सीना वगैरे भेटले, त्यांना मी त्यांचा I D card दाखवलं की आपले सैनिक आहेत आणि ते काय काहीतरी त्यांची राहण्याची सोय करा. पण त्यांनी चक्क हातवर केले की आम्ही काही करू शकत नाही, मग तुम्ही इकडे बघा, तिथे डॉर्मेटरीज मिळतील, तिकडे घेऊन जा. तर मी म्हटलं वाद घालण्यात काही अर्थ नाही आहे, म्हणजे हे एक्सपेक्टेडच होतं, जर त्यांनी मदत केली असती तर मला जास्त आनंद झाला असता.
हं.
मग आम्ही सरळ टॅक्सी केली, दादरला आलो आणि जसं मी म्हटल्याप्रमाणे मी शासकीय नोकरीत होते, तर आमचे कोण कोण यायचे, त्याच्यामुळे हॉटेल्सची वगैरे टायअप असायचे.
ओळखीचे कोणी. हं. हं.
तर मी दादरच्या एका हॉटेलमध्ये घेऊन गेले त्यांना आणि त्यांना सांगितलं, म्हटलं हे बघा हे असं असं फौजी आहे म्हटलं, तर ह्यांच्याकडून काही पैसे घेऊ नका, पण ह्यांची आजची एक रात्र राहण्याची सोय करा, जे काय पैशाचं असेल तर म्हटलं आपण नंतर बघूया.
अच्छा.
पण त्या मला हॉटेलचंही इतकं कौतुक वाटलं की त्यांनी पण अक्षरशः पंचवीस टक्के फक्त घेतले.
हां.
हां, म्हणजे की नको, म्हणजे तेवढंच आमच्याकडून पण एक हे, आणि त्यांना इतकं आनंद झालं की तुम्ही आमच्याकडे घेऊन आलात त्यांना.
हं, हं.
आणि मग दुसऱ्या दिवशी त्यांना मग ते म्हणाले की पुण्याला एक त्यांचे कोणतरी ओळखीचे आहेत, तर मी टॅक्सीने जातो. तर सांगायचा उद्देश की जे आपले मराठी इंडस्ट्रीमधले पण ज्यांनी मला मेसेंजरवर वगैरे फोन करून सांगितला, त्यापैकी दोघा तिघांना मी हा किस्सा सांगितला, तर त्यांनी मला हेही सांगितलं की ह्याच्यापुढे जर कधी असं देवकर आणि होऊ दे नको, पण कधी झालं तर जागेसाठी काही असेल ना तर खुशाल आम्हाला फोन कर आणि सांग, आम्ही जेवढी शक्य मदत आहे, आर्थिकच असं नाही पण ह्या पद्धतीने पण जी काही मदत असेल ती आम्ही नक्की करू म्हणून.
हां. हं. कारण कोणाला मुंबईत आल्यानंतर काय अडचण येईल हे आत्ताच आधी सांगता येत नाही.
सांगता येत नाही,
तर अ, त्यामुळे त्या त्या वेळेला जी काही मदत हवी असेल तर
उपलब्ध होईल त्याप्रमाणे. त्यांना मी सांगितलंही होतं की जे त्या सैनिकांना की तुम्ही माझ्या घरी या, फक्त घर फार मोठं नसल्यामुळे तुम्हाला ॲडजस्ट करावं लागेल.
हां.
पण त्याला ते तयार नव्हते की नाही आप अच्छा नाही लगता दीदी, एक तो आप हमारे लिए आई इतना ही बडा है, आणि परत तुमच्या घरी येऊन, कारण ते खूप जपतात म्हणजे माणुसकीला आणि एकंदरच सगळ्याला.
हं. हं. हं, हं. आणि दुसऱ्याचा आदर करणारी असतात ही माणसं.
खूपच खूपच वेळेची एकदम काटेकोर आणि म्हणजे वेगळंच असतं ते सगळं.
हं, हं, हं. हां.
म्हणजे तुम्ही त्यांच्याकडे प्रेमाने एक दोन पावलं टाकली ना, ते शंभर पावलं तुमच्याकडे चालत येतात.
<chuckles> हं.
म्हणजे कारण वर्दीतल्या आतला तो माणूस असतो ना, त्यांनाही प्रेम आणि ह्याचं खूप आवश्यकता असते, त्यांनाही गरज असते.
बरोबर.
समाज माध्यमांवरून या प्रकारे एक सैनिकांबद्दलची जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न तुम्ही करता. या व्यतिरिक्त सुद्धा आपल्याला जमेल तशी मदत तुम्ही करता. मला वाटतं दिवाळी फराळही पाठवता.
हो हो, हेच मी जे मगाशी सांगत होते, जे आपले आता जे लेफ्टनंट कर्नल आहेत, जे पॅराप्लेजिक आपले सैनिक आहेत, तर त्यांच्याकडे मी गेले होते म्हणजे आणि असंच गप्पा मारत भेटलो. आणि आता तो माझा शिरस्ता झालाय, जेव्हा ते वर्षातून दोनदा येतात त्यावेळी ते मला कळवतात की मी ह्या यावेळी ह्या तारखेला येतोय आणि मग मी तिकडे पोचते जेवणाचं वगैरे घेऊन आणि संध्याकाळी साधारण साडेसहा ते रात्री साडेदहापर्यंत त्यांच्याबरोबर मी वेळ घालवते.
अच्छा.
बऱ्याचदा माझी मुलगीसुद्धा माझ्यासोबत येते.
हं.
आणि तेव्हा आम्ही बसलो असताना असंच एक आपले जे सर्विंग सैनिक आहेत तर त्यांच्याशी मी एकदा अशीच गप्पा मारत असताना एक तिथे आल्या, त्या त्याच्या बाई आल्या, त्यांचा मुलगाही आपल्या सैन्यात कार्यरत होता. तर असंच आमच्या दोघींचा विषय चालला की अरे काय दिवाळीचं झाली का तयारी वगैरे. आणि ते जे सैनिक, जे पॅराप्लेजिक सैनिक जे आले आहेत ते म्हणाले की आप क्या बात कर रहे दोनों, कारण ते दिल्ली साईडचे होते. तर मी त्यांना म्हटलं की दिवाळीत ना आम्ही एकमेकांना असं पाठवतो, गोड पाठवतो, नमकीन पदार्थ असतात त्याच्यात, त्याला आम्ही फराळ म्हणतो असं.
फराळ पाठवतो. अच्छा.
तर ते म्हणाले की अच्छा ये तो बहुत, ते गमतीत म्हणाले ये तो बहुत अच्छा है, हमें तो ऐसा कोई हमारे लाड प्यार तो नहीं करता.
हां.
तर मी म्हटलं की चलो इस इस साल से मैं आपको भेजती हूँ, तर तुमचं काय रिक्वायरमेंट आहे ते मला सांगा असं.
अच्छा. हं.
आणि मग त्याच्या सैनिक माता ज्या आल्या होत्या त्यांनी आणि आम्ही मिळून त्यांना पाठवलं आणि अशा तऱ्हेने हे सुरू झालं. हे गेले दोन वर्ष मी भारत विकास परिषदेसोबत काम करते, कारण मी म्हटल्याप्रमाणे माझा स्वतःचा एन जी ओ नाही, जे काय चालू असतं ते माझं वैयक्तिक पातळीवर चालू असतं.
हां. हं, हं.
त्यामुळे ह्या वर्षी आम्ही भारत विकास परिषदेतर्फे त्यांनी पण तिथे कलेक्शन केलं. मी मुंबईत बऱ्याच जणांना सांगून लोकांना अपील करतो आणि लोकांना खरं हवंच असतं असं.
हां.
तर यंदा आम्ही बारा हजार सैनिकांना बॉर्डर्सवरती दिवाळी फराळ पाठवला.
दिवाळी फराळ. अरे वाह! हं, हं.
आणि गेल्या दोन तीन वर्षापासून शाळेतली मुलं पण उत्साहाने छान ग्रीटिंग कार्ड्स करून पाठवतात.
अरे वाह! बरं.
हां, आणि त्या फराळावर आम्ही अक्षरशः संदेश छापूनच देतो की तुम्ही आहात म्हणून आम्ही सुरक्षित आहोत.
हं.
आणि त्याच्यात मुलांची ग्रीटिंग कार्ड्स आणि नंतर आवर्जून त्या सैनिकांचे फोन येतात, मेसेजेस येतात की खूप छान वाटलं, म्हणजे आमच्यासाठी कोणतरी विचार करणारा आहे, ही भावना त्यांना पण सुखावणारी असते.
अच्छा. बरोबर. ज्यावेळेला असं कुणीतरी दुसऱ्या गावाहून, महाराष्ट्रातल्या एखाद्या खेड्यातून म्हणू आपण, सैनिकाच्या कुटुंबातलं कोणी किंवा सैनिक इथे मुंबईमध्ये येतात, तर त्यावेळेला त्यांना कोणकोणत्या प्रकारची मदत आत्तापर्यंत तुम्ही केली आहे?
हो,
मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे सैनिकांसाठी काहीतरी करण्याची इच्छा अनेकांची असते. म्हणजे कोणी आर्थिक रूपाने मदत करू शकतं, कोणी तुम्ही म्हणालात तसं फराळ काही देणं, अशा प्रकारे.
बरोबर.
काही वेळेला काय प्रकारची मदत त्यांना अपेक्षित आहे हेच माहीत नसतं. तर अशी कोणकोणत्या प्रकारची मदत तुम्ही केली आहे त्याविषयी थोडं सांगा ना.
मदत म्हणजे जेव्हा एखादा सर्विंग फौजी येत असेल तर त्यावेळी त्यांना काहीच अपेक्षा नसते, फक्त तुम्ही आम्हाला इथून कसं जायचं काय जायचं हे सांगा.
हां.
पण मग मी आवर्जून त्यांना घरी बोलवते चहा नाश्त्यासाठी.
अच्छा.
त्यांना येणं शक्य नसेल तर मी जाऊन भेटते त्यांच्या परिवाराला, जाताना काहीतरी एक छोटीशी भेट घेऊन जायचं, जस्ट कृतज्ञता म्हणून.
हो. हं.
ह्याच्या पलीकडे आपण काहीच करू शकत नाही कारण ते एवढं आपल्यासाठी करतात. किंवा जर समजा वीरपत्नी कोणी येणार असेल काही कामासाठी तर मग त्यांना मी हक्कानं सांगते की हे घर तुमचंच आहे, तर तुम्ही राहा इथे. आता मध्ये काही तीन वीरनारींचा सत्कार होता आणि तो सत्कार लांबला, वेळ खूप लागला त्या कार्यक्रमाला आणि त्यांचा सत्कार उशिरा झाला, त्याच्यामुळे त्यांना त्यांची जी ट्रेन होती ती ट्रेन मिस झाली त्यांची.
काही का बरं. हं.
मग त्या तिघी जणींना मी घरी घेऊन आले माझ्या राहायला.
हो.
हां, आणि मग दुसऱ्या दिवशी जाताना म्हणजे अगदी काय म्हणतात ते हळद कुंकू लावून त्यांची ओटी वगैरे भरून मग त्यांना दादर स्टेशनला सोडायला गेले, ट्रेनमध्ये बसवून दिलं.
हं, हं, हं. हां.
म्हणजे तात्काळमध्ये माझ्या माझ्या ओळखीचे एक जे आहेत त्यांना फोन करून त्यांचं तिकीट काढून वगैरे त्यांना बसवून दिलं. त्याचप्रमाणे काही काही अशा वीरमाता आपल्या मुंबईत पण आहेत ज्या एकट्या राहत आहेत, तर मग त्यांचं काही काम असेल तर त्यांना घेऊन अश्विनी हॉस्पिटल जे आहे कुलाब्याला तिकडे त्यांच्याबरोबर सोबत करायची, किंवा काही जण जे आहेत म्हणजे एकटे एकटे राहत आहेत, तर मी हा मला स्वतःला नियम घालून घेतलेला आहे की निदान पंधरा दिवसांनी एकदा फोन करायचं, दोन महिन्यांनी एकदा जाऊन भेटायचं.
हं. हां. हं. म्हणजे अशा सैनिक परिवारामध्ये. हं.
परिवारासाठी पण मी असं म्हणजे हा एक स्वतःला नियम घालून घेतलेला आहे की असंही करायचं.
हं.
आणि सगळ्यात आनंदाचा भाग असतो तो म्हणजे जानेवारी महिन्यात संक्रांतीचा हळदी कुंकू करते वीरनारींसाठी.
हां. अच्छा.
हां, तर यंदा पण तो आहे, यावेळी जवळजवळ दीडशे वीरनारींनी आपलं नाव नोंदवलेलं आहे आणि तो इतका छान कार्यक्रम असतो ना की सगळ्यांच्याच मनात त्या जुन्या आठवणी असतात.
बरं. हं, हं.
आणि म्हणजे मला नाशिकला एक संस्था आहे वीरनारी वीरमाता सेवाभावी संस्था म्हणून, त्याच्या ज्या अध्यक्ष आहेत रेखाताई खैरनार, त्यांचे मिस्टर त्यांना कारगिल युद्धामध्ये सेना मेडल मिळालं आणि ते कारगिल युद्धात हौतात्म्य पत्करलं होतं त्यांनी.
बरं.
तर मी त्यांच्याशी असंच एकदा बोलत असताना त्या म्हणाले, उमाताई कसं आहे ना, विधवामुक्तीच्या गोष्टी सगळेच जण करतात हो, पण ते ना पेपरात म्हणजे सत्यात उतरत नाही, पेपरावर या असतात.
हं.
तर म्हटलं चला रेखाताई आपण वीरनारींचं हळदी कुंकू करूया का?
हां.
त्या म्हणाल्या की किती जणी पुढे येतील माहिती नाही हो.
हां.
तर अशाने सुरुवात झाली आणि मग नंतर त्यांच्याशी बोलताना वगैरे म्हणजे पहिल्यांदा खूपच नाही यायच्या पुढे, तर मग मी म्हटलं मग ते
हं, हं. कारण आपल्या समाजामध्ये कशी समजूत असते की आता नवरा गेल्यानंतर बाईने हळदी कुंकवाला कसं जायचं?
हळदी कुंकू नाही करायचं म्हणजे समाज जाऊ देत, घरातल्या लोकांकडून पण नाही तेवढा पा पाठिंबा मिळत.
विरोध असतो. हं. तुम्ही कसं त्यांचं मन वळवलत?
तर मग <clears throat> मग असंच एकदा बोलताना मी एका कार्यक्रमात भेटलो होतो, तेव्हा आम्ही सगळ्याच कोंडाळं करून गप्पा मारत होतो, तेव्हा मी म्हटलं, आणि मग स्टेजवर मला बोलायला सांगितलं होतं, तेव्हा मी म्हटलं की मला इथे एक मुद्दा ना प्रकर्षाने मांडावासा वाटतोय की तुम्ही वीर नारी आहात ना, तर तुमच्याकडून इतरांनी प्रेरणा घेतली पाहिजे की तुम्ही कशा धैर्याने म्हणजे आणि तुमचे पती देशासाठी त्यांनी आपलं प्राणार्पण केलं आहे आणि बरं त्याच्या बदल्यात तुम्हाला कोणी म्हणजे मान सन्मान तर दुसरी गोष्ट आहे, पण साधं कोणी आपल्या समाजातले ओळखतही नाही की बाबा ह्यांच्या नवऱ्याने असं केल्यामुळे आपण सुरक्षित जीवन जगतोय.
हं.
तर मी एक म्हटलं की तुम्ही सगळ्याजणी श्रीकृष्णाला मानता ना, तर सगळ्यांनी अगदी एका सुरात हो म्हणून सांगितलं.
हां.
म्हटलं श्रीकृष्णाने गीता सांगितलेली तुम्हाला माहिती आहे? हो माहिती आहे. तर म्हटलं त्या गीतेमध्ये श्रीकृष्णाने अर्जुनाला काय सांगितलं होतं की तू जर रणांगणावर लढताना शहीद झालास, म्हणजे लढताना हौतात्म्य पत्करलंस, तर तुला स्वर्गाचं राज्य मिळेल, आणि जर तू जिवंत राहिलास तर पृथ्वीचं राज्य उपभोगशील. आता मला सांगा, तुमचे सगळ्यांचे पती म्हटलं देशाची सेवा करतानाच हौतात्म्य प्राप्त झाले ना त्यांना, तर हो, मग ते आता सगळेजण स्वर्गात आहेत आणि स्वर्गात कोण जातं? जो अमर असतो तो स्वर्गात जातो.
तर म्हटलं म्हणजे तुम्ही विधवा नाहीच आहात हे आधी पहिलं मनातून काढून टाका आणि मग आपण का नाही हे करायचं.
वाह! <chuckles>
आणि ह्याचा संस्कृतीशी वगैरे संबंध असला हा आपण आपला आनंद आपण मिळवायचा.
हां.
त्यानिमित्ताने वेगळ्या वेगळ्या म्हणजे जिल्ह्यांमधून सगळ्या जणी तुम्ही एकत्र येतात, एकमेकांबरोबर बोलणं होतं की दर ओळखी होतात.
हं. ओळखी होतात.
बरं, त्याच्यातून फायदेही असे होतात की काही योजना असतात ज्या मला माहिती नाही आहेत, तर बाबा दुसरीशी बोलून तुम्हाला त्या योजना कळतात की अरे म्हणजे मलाही या योजनेचा उपयोग होऊ शकतो.
हं, हं.
असंही तुमचं देवाणघेवाण ज्ञानाची थोडीफार होऊ शकते किंवा तुमच्या जिल्ह्यात काय वेगळं चाललंय याचे म्हणजे थोडंफार छान एक कौटुंबिक सोहळा होईल अशा तऱ्हेने मग ते सुरू झालं. यावर्षी दीडशे वीरनारींनी नाव नोंदवलेलं आहे.
वाह! शुभेच्छा तुमच्या या कार्यक्रमासाठी.
खूप खूप धन्यवाद.
<chuckles>
आणि ह्या वर्षी फक्त मी त्यांना सांग गेल्या वर्षीच सांगितलं होतं की पुढच्या वर्षी ना कोणाची भाषणं ठेवायची ना काही, तुम्ही काहीतरी स्पॉन्टेनियसली करा. तर ह्यावेळी नावं दिली आहेत गाण्यासाठी, नृत्यासाठी वगैरे नावं आलेली आहेत.
अच्छा, बरं. हं.
तर म्हटलं तुम्ही मोकळेपणाने हे करायला शिका की तुमच्याकडे बघून इतरांनी चार जणांनी प्रेरणा घेतली पाहिजे.
या वीरनारींची एकूण कौटुंबिक आणि मानसिक स्थिती ही कशी असते त्याविषयी थोडं सांगा ना.
काही जणांना घरून खूप छान सपोर्ट असतो, त्याच्यामुळे
हं. स्वावलंबी सुद्धा होतात काही जणी त्यातून.
हो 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 काही जणी स्वावलंबी होतात.
हं.
काही जणी आता एक माझ्या ओळखीचे आहेत की त्यांचे पती असेच एका ऑपरेशनमध्ये गेले, आता त्यांचा मुलगा गेल्याच महिन्यात लेफ्टनंट म्हणून रुजू झाला.
अरे वाह! हं, हं, हं.
म्हणजे हे अतिशय कौतुकास्पद आहे.
की तो वारसा पुढे जातोय.
पुढे चालवतोय म्हणजे त्या आईने की माझे पती गेल्या पण मी मुलाला आता परावृत्त करते की त्यांनी जायचं नाही असं न म्हणता
हं, हं. मुलालाही धैर्याने सैन्यात पाठवलं.
मुलालाही धैर्याने सैन्यात पाठवलं आणि कुठलाही म्हणजे त्याचा अवडंबर न माजवता. त्याचवेळी काय होतं, काही सैनिक झाल्यानंतर त्यांच्या पत्नी पण वीरपत्नी पण सैन्यामध्ये जॉईन होतात.
हो.
तर ते पण एक अतिशय म्हणजे काय म्हणतात ते एक वेगळंच धैर्य अंगी बाणगावं लागतं. मी तर बऱ्याचदा म्हणते की एक वेळ म्हणजे हे सोपं नाही आहे, पण तरी एक वेळ सैनिक होणं सोपं आहे, पण सैनिकाचं कुटुंब होणं आणि त्यातूनही सैनिकाची पत्नी होणं हे अतिशय कठीण गोष्ट आहे.
हं. हं.
कारण त्या सैनिक पत्नीला म्हणजे मग तो सर्विंग सैनिक असो किंवा हौतात्म्य पत्करलेला असो, दोघींनाही समस्या आणि प्रत्येकाला तोंड द्यावं लागतंच.
बरोबर. आणि सगळं एकहाती करावं लागतं मुख्य म्हणजे.
दोघींच्याही समस्या वेगळ्या असतील, करावं लागतं. कारण माहिती नसतं की म्हणजे आज कुठे आहे, म्हणजे त्यांना कुठल्या ऑपरेशनला जात आहेत किंवा जेव्हा वॉर पोस्टिंगवर असतात काहीच कल्पना नसते, घर घरी ते काहीच सांगत नाहीत.
हं.
त्यावेळी ती बायको किती टेन्शनमध्ये असेल काहीच माहिती नसतं ना.
काळजीमध्ये असते.
फोन कधी तीन चार दिवसांनी, आता तरी फोनची वगैरे सोय झाली आहे, पण ज्यावेळी खरं हे ऑपरेशन्समध्ये वगैरे असतं तेही अलाउड नसतं, त्याच्यामुळे काहीच सांगता येत.
हं. बरोबर.
आता माझ्या एक ओळखीच्या वीरनारी आहेत अंबिकाताई म्हणून, त्यांचे पती ह्याच्यात जेव्हा ॲव्हलॉन्च झालं म्हणजे हिमस्खलन, त्याच्यात ते गेले आणि त्यांचा देह बेचाळीस दिवसानंतर मिळाला.
हं. बापरे! हं, हं.
म्हणजे त्यांची काय बेचाळीस दिवस काय हालत झाली असेल. पण त्या सांगतात की मला ह्या काळातनं मी समाज कसा असतो ते शिकले. ह्या बेचाळीस दिवसात तू खाल्लंस का, तू कशी आहेस, तुझी मुलं कशी आहेत हे विचारलं नाही. त्यांना विचारलं तू मंगळसूत्र का घालतेस, तू जोडवी का घालतेस, तू कुंकू का लावतेस.
हं. अरे बापरे! हं, हं. हं.
म्हणजे ही कुठेतरी मानसिकता ना ॲज अ समाज म्हणून आपण बदलली पाहिजे असं मला वाटतं.
अगदी खरं आहे. त्या बाईवर मुळात काय प्रसंग अनुभवलाय.
प्रसंग ओढवलाय, ती कुठल्या मानसिक स्थितीतून जाते, तर आपण दुःख तर कमी करू शकत नाही, पण निदान आपण मानसिक आधार त्यांना देऊ शकतो.
हो. हं. आधार तरी खरं आहे.
तर हे करण्याच्या ऐवजी आपली लोक असे प्रश्न विचारतात, हे खूप चुकीचं आहे.
हं. बरोबर. उमाताई, सैनिकांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना भेटणं हे त्यांना जसं मानसिक बळ देण्याचा तुम्ही प्रयत्न करता, त्याचबरोबर स्वतःच्या मनात सुद्धा अपार कृतज्ञता दाटून येत असेल.
खरंच खरंच खूपच.
तर या सगळ्या कामातून तुम्हाला मिळणारं समाधान त्याविषयी थोडं सांगा ना.
समाधान म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे असं मला वाटतं की काहीतरी माझं गेल्या जन्मीचं पुण्य आहे की अशा लोकांचा सहवास मला लाभतो. एक सांगायचं उदाहरण म्हणजे जी आपली एकशे पस्तीस कोटी जनसंख्या आहे भारताची, त्यामध्ये फक्त एकवीस जणांना परमवीर चक्र मिळाले आणि त्या एकवीस जणांपैकी फक्त तिघं जणं जिवंत आहेत.
हं.
म्हणजे त्यातले एक ज्यांनी वयाच्या अवघ्या एकोणीसाव्या वर्षी परमवीर चक्र मिळवलं ते म्हणजे मानद कॅप्टन योगेंद्र सिंग यादव. तर त्यांची माझी अशाच कार्यक्रमात ओळख झाली होती. मी त्यांना भे म्हणजे जेव्हा भेटले तर माहिती नाही मी त्यांना पाया पडल्या आणि ते म्हणाले की नाही नाही लडकिया पैर नाही छूती असं त्यांनी मला सांगितलं.
अच्छा, बरं. हं.
आणि म्हणजे मी त्यांचे हात धरले आणि माझ्या डोळ्यातून घळाघळा पाणी यायला लागलं आणि मी रडले.
पाणी. <chuckles>
तर त्यांनी अक्षरशः मला जवळ घेतलं आणि त्यांच्या तोंडून बाहेर निघालं, अरे आप तो मेरी बहन जैसी है दीदी, आप रो मत असं.
हां.
हे झालं आणि त्यांनी स्वतःहून मला त्यांचा नंबर दिला.
हं.
तर मला असं खूप कृतकृत्य वा वाटलं की अरे वा छान असं. त्याच्या म्हटलं आता नंतर कुठे त्यांच्या लक्षात असणार वगैरे.
हं.
त्यांनी माझा नंबर घेतला आणि त्याच्यानंतर तीन महिन्यांनी त्यांचा मुंबईत कार्यक्रम होता.
हां.
मी घरी बसले होते आणि मोबाईलवर फोन वाजला. मी बघितलं तर त्यांचं नाव आलं.
हं.
म्हटलं अरे एवढा मोठा माणूस आपल्याला फोन करतोय, म्हणून मी घाबरत असं जरा थरथरत्या हाताने फोन घेतला.
हां.
म्हटलं जी भाई. तर म्हणे दीदी आप घर पे ही हो?
हां.
तर मी म्हटलं आप ऐसे पूछ रहे मतलब आप मुंबई में हैं? तर म्हणाले हाँ मैं मुंबई में हूँ और मैं आपके घर पे आना चाहता हूँ.
अरे वाह! बरं.
म्हणजे स्वर्ग जिंकल्याचा जो आनंद म्हणतात ना, म्हणजे अक्षरशः आयुष्याची कृतकृत्यता झाली, म्हणजे कृतार्थ आयुष्य झालं.
<chuckles>
असा तो जो क्षण होता जो माझ्या आयुष्यात आला. म्हणजे एवढ्या मोठ्या माणसाचे पाय आपल्या घराला लागतात की ज्यांच्यामुळे पूर्ण कारगिल युद्धाला कलाटणी मिळाली, ज्यांनी कारगिल टॉप ज्यांनी काबीज केला, आणि असा माणूस आपल्या घरी येतोय आणि दीदी वगैरे असं इतक्या प्रेमाने बोल.
हं, हं. की त्यांचे पाय आपल्या घराला. वाह! हं.
आणि त्याच्यानंतर पण ते चार पाचदा जेव्हा जेव्हा मुंबईत माझ्या घराच्या जवळ असतात तेव्हा ते हमखास फोन करून घरी येतात.
हां. वाह!
म्हणजे ह्याच्यापेक्षा खरंच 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 आहे.
हे नातं कसं कुठून निर्माण होतं ना, म्हणजे या माणसांना आपल्या सिव्हिलियन्सविषयी, सर्वसामान्यांविषयी सुद्धा.
म्हणजे विषयी जो त्यांनाही कृतज्ञता आणि प्रेम असतं. जसं मी मगाशी म्हटलं की आपण दोन पावलं चाललो ना तर ते शंभर पावलं आपल्याकडे चालत येतात.
खरंय. <chuckles>
आणि बरं निरपेक्ष सगळं, कुठलीही अपेक्षा नसते किंवा तुम्ही मला सलाम करा, तुम्ही मला माझं गोडवे गा किंवा तुम्ही माझी ओळख, काहीही काहीही नसतं.
हं.
म्हणजे एक वर्दी पलीकडचा वेगळाच समजण्याच्या पलीकडचा तो माणूस असतो.
वाह!
म्हणजे ते वेगळंच एक सगळं नातं आणि त्यांच्याबरोबर राहणं, बोलणं खूपच वेगळा अनुभव असतो.
तुमचा स्वतःचा खाद्यपदार्थांचा व्यवसाय आहे की तुम्ही ऑर्डर्स घेता, हा व्याप किती मोठा आहे आणि ते सांभाळून हे सैनिकांसाठीचं काम हे कसं जमतं?
हो, हो. मगाशी तुम्ही जसे माझी ओळख करून दिली त्यावेळी म्हटलं की जसं मी आधी गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये होते, शासकीय, काही कारणांमुळे मला ते सोडावं लागलं.
हो.
त्याच्यानंतर माझं मी जी प्रायव्हेट नोकरी करत होते तीही कोविडमुळे गेली.
हं.
तर मला असं कुठेतरी वाटलं की अरे हे काय चाललंय, म्हणजे आयुष्यात स्थैर्य येणार आहे की नाही असं.
हं.
आणि पुढे नंतर मग मी हा माझा व्यवसाय सुरू केला.
हं.
हळूहळू त्याला म्हणजे एक आपण जी गुणवत्ता कायम ठेवतो, चव कायम ठेवतो, देवाच्या कृपेने खूप छान त्याचं आता चालू आहे. मोठ्या प्रमाणावर म्हणजे अगदी मी लग्नाच्या फार मोठ्या नाही पण एक दोनशे अडीचशे लोकांपर्यंत त्या जेवणाच्या ऑर्डर्स वगैरे घेते, म्हणजे प्रॉपर बुफे काउंटर्स वगैरे ठेवून.
अरे वाह!
तर ते चालू असताना असं मला वाटलं की हे सकाळचं झालं आणि मग जो बाकीचा वेळ असतो, म्हणजे आधी जे होतं की अरे आता नोकरी नाही म्हणजे रिकामा वेळ असेल किंवा माझं कसं होईल, तर देवाने दोन्ही ह्याची काळजी घेतली.
हां. हं.
सकाळी माझा अर्थार्जनाचा का जो भाग असतो तो ह्या माझ्या ऑर्डर्समध्ये होतो आणि नंतर संध्याकाळी मला जे माझं आवडीचं काम सैनिकांचं करायचं असतं ते करण्यासाठी ॲटोमॅटिकली देवाने असा हा वेळ मला दिला असं मला वाटतं.
करता तुम्ही. हं. वाह! हं, हं, हं.
त्याच्यामुळे मग काही मीटिंग्ज असतील, काही कार्यक्रम ठरवायचे असतील, कोणाला जाऊन भेटायचं असेल तर मग ही सगळी कामं पण त्या वेळात होऊन जातात.
आज या निमित्ताने आणखी आमच्या श्रोत्यांना तुम्हाला काय सांगायला आवडेल की देशसेवा ही कोणकोणत्या प्रकारे करता येईल?
माझं तर हे एक प्रामाणिक प्रांजळ मत आहे. आपण आपल्या घरात राहून सुद्धा, आपल्या आपल्या समाजात राहून सुद्धा देशसेवा करू शकतो. तुम्ही रस्त्यावर थुंकू नका, केर कचरा टाकू नका, सिग्नल पाळा, भ्रष्टाचाराला खतपाणी घालू नका. ह्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, गड किल्ल्यांवर आपली नावं कोरून येऊ नका, त्याचं संवर्धन करा. हे जे काम आहे हे सुद्धा देशसेवेचाच एक भाग आहे. तर ह्या या पद्धतीने सुद्धा आपल्या छोट्या छोट्या कृतीतून सुद्धा आपण देशसेवा नक्कीच करू शकतो.
उमाताई, सर्वसामान्यांना पडणारा प्रश्न की आम्ही सैनिकांसाठी काय बरं करायचं, तर त्याला तुम्ही शोधलेलं उत्तर आणि त्याचं स्वरूप आत्ता ऐकणाऱ्यांपर्यंतही पोहोचलं. तुम्ही इथे आलात आणि ह्या कार्याची माहिती दिलीत. निश्चितच यातूनही काही जणांना स्फूर्ती मिळेल. मनापासून आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, कृतज्ञता वीरांप्रती याविषयी Uma Kulkarni यांची Neha Khare यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकली. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुहिता मराठे हिने आणि सादरकर्त्या Neha Khare. ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.